हॅलो, समृद्धी किचन आपलं स्वागत करत आहे. आज आपण समृद्धी किचनमध्ये उपवासाचा बटाटा बनवणार आहे, ते पण एकदम चटपटी, तोंडाला चव येईल असे. तर बऱ्याच जणांना शाबू आवडत नाही, ह्या पद्धतीने जर चटपटी बटाटा बनवला तर नक्की आवडेल. तर चला मग रेसिपी चालू करायच्या अगोदर जर माझ्या समृद्धी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला मी चार ते पाच बटाटे घेतलेले आहेत, जे मी साल काढून बारीक फोडी केलेले आहेत आणि ही शेंगदाणे जे आहेत ते मी एक ते दीड तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. तर आता आपण हेच बटाटा आणि शेंगदाणा घेऊन एकदम चटपटे असे उपवासाचे आपण फराळ बनवणार आहे. तर चला कढई गरम करायला ठेवली होती, तेल आहे ते थोडंसं जास्त लागेल सुरुवातीला. तर आता आपण हे बटाट्याच्या फोडी जे आहेत ते आपण काढून घेणार आहे. पाण्याबरोबर आपण हे तेलामध्ये नाही टाकणार. तर चला ह्याच्यामधलं आता आपण पाणी जे आहे ते पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. जे शिल्लक आहे ते सुद्धा आपण काढून घेणार आहोत. तर हे पहा आता पाणी जे आहे ते काढून घेतलेलं आहे. तर चला आता आपण हेच बटाटा आहे ते आपण तेलामध्ये घेत टाकणार आहोत. तर हे पहा गॅस जे आहे ते मीडियम ठेवायचं आहे, जास्त कमी पण ठेवायचं नाही, जास्त फुल पण ठेवायचा नाही, म्हणजे बटाटा जे आहे ते छान भाजला जातो. तर आता आपण हे फोडी जे आहेत बटाट्याच्या याच्यामध्ये आपण मिठाचा वापर करायचा नाही किंवा ताटाचा सुद्धा करायचा नाही. तर हे पहा बटाट्याच्या फोडी जे आहेत ते एकदम छान तळत आहेत. तर आपण थोडासा वेळ जास्त लागतो पण आपण ह्याच पद्धतीने बटाटा जे आहे ते हे पहा मी तुम्हाला पूर्णपणे भाजल्यानंतर दाखवत आहे. तर बटाट्याच्या फोडी जे आहे ते पूर्णपणे असं छान लालसर झालेले आहेत. आता आपण हे जे आहे ते तेलातून काढून घेणार आहे. त्यासाठी आपण एक झाऱ्याचा वापर करायचा आहे. तर हे पहा एकदम मोकळा मोकळा असा बटाटा तयार झालेला आहे. तर चला आता आपण पुढची सुरुवात म्हणजे आता आपण जे तेल जे आहे ते काढून घेणार आहे. तेलाचा वापर जास्त करणार नाही. एकदम थोडंसं असं तेल घेतलेलं आहे, त्यामध्येच आता आपण थोडीशी मिरची पावडर वापरणार आहे. तुम्ही हिरवी मिरची वापरली तरी सुद्धा चालेल, तिखट तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता कमी जास्त. तर मी तीन छोटे चमचे तिखट घेतलेला आहे, म्हणजे लाल पावडर घेतलेले आहे, याच्यामध्ये कशाचा सुद्धा वापर नाही, फक्त मिरचीची पावडर आहे. तर चला आता आपण जे भिजवलेले शेंगदाणे जे आहेत ते ह्याच्यामध्ये घेणार आहोत आणि शेंगदाणे घेतलेले आहेत त्यामध्ये आता थोडंसं आपण परतून घेणार आहोत. तर हे पहा नक्की तुम्हाला ही चटपटा बटाटा नक्की उपवासाला आवडेल. तर चला मग आता आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घेणार आहे. कूट जे आहे ते थोडासा जाडसर ठेवायचा, मी थोडासा जाडसर ठेवलेला आहे. तर आता आपण हे कूट आणि शेंगदाणा आहे ते ह्या ते पावडरमध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. तर हे पहा आता आपण जे हे बटाट्याच्या फोडी जे आहेत ते सुद्धा ह्याच्यामध्ये घेणार आहोत. तर आता आपण सध्या मिठाचा वापर केलेला नाही आहे. तर चला आता ही जी चव आहे ते वाढवणार आहेत. मी माझ्या चवीनुसार घेत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. आणि आता ही पूर्णपणे परतून घ्या. आपण बटाट्या फोडी तळण्यासाठीच तेल जास्त वापरलेलं आहे, नंतर आपण तेलाचा वापर आहे ते थोडासा कमी केलेला आहे.
चला मग ही पूर्णपणे तयार झालेलं आहे. ज्यांना शाबूची खिचडी आवडत नाही, भगर आवडत नाही, त्यांच्यासाठी ही एकदम साधी सोपी रेसिपी आहे, एकदम चटपटीत तोंडाला चव येईल अशी. तर नक्की तुम्ही मी बनवलेल्या पद्धतीने बनवा, नक्की तुम्हाला आवडेल. तर आता ही खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर चला एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. तर हे पहा, एकदम मोकळं एकदम फुडफुडीत फराळीचं तयार झालेलं आहे. आता एकादश पण जवळ आलेले आहे. तर चला मग थोडीशी मी टेस्ट जे करून बघणार आहे, ते एकदम छान झालेलं आहे. तर मग तुम्हाला नक्की ही रेसिपी व्हिडिओ आवडला असेल कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि जर ही व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली असेल तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.